स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय लसावि आणि मसावि वेगवेगळ्या पद्धतीने कसा काढायचा. वेगवेगळ्या म्हणजे काय, तर तीन पद्धती यामध्ये मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये कुठली पद्धत तुम्हाला आवडली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, कारण त्याशिवाय तुम्हाला तीन पद्धत कळणार नाही आणि त्यातली सोपी पद्धत कुठली आहे हे तुमच्या लक्षात येणार नाही आणि सोपी पद्धत असेल ती यूज करून तुमचे एक्झाम्पल्स तुम्ही सॉल्व्ह करू शकाल. तर आता जी पहिली पद्धत बघणार आहे आपण ती आहे विभाजक आणि विभाज्य या पद्धतीने कसं काढायचं. तर विभाजक म्हणजे काय, आता समजा चाळीसचे विभाजक, तर चाळीसचे विभाजक म्हणजे काय, तर चाळीस या संख्येला कुठल्या कुठल्या नंबरनी भाग जातो त्या संख्यांना आपण काय म्हणणार आहे, तर चाळीसचे विभाजक असे म्हणणार आहे. तर आता चाळीस या संख्येला कुठल्या संख्येने भाग जातो त्यासाठी आपल्याला विभाज्यतेच्या कसोट्या वापराव्या लागतील आणि विभाज्यतेच्या कसोट्याची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये बघायला नक्की मिळेल. चाळीस या संख्येला कुठल्या कुठल्या संख्येने भाग जातो, तर चाळीस या संख्येला एक तर एक नी भाग जातो, नंतर दोन नी जातो, नंतर चार नी जातो, पाच नी जातो, अजून कशाने जातो बघा, आठ नी जातो, नेक्स्ट दहा नी जातो, वीस नी जातो आणि चाळीस नी जातो. त्याच पद्धतीने वीस चे विभाजक कुठले कुठले आहेत, म्हणजे वीस या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातो. जर तुम्हाला विभाज्यतेच्या कसोट्या पाठ असतील तर तुम्ही डायरेक्टली लिहू शकता. त्यामुळे बघा विभाज्यतेच्या कसोट्या पाठ करून घ्या. आता वीस या संख्येला कशाने भाग जाणार आहे, एक नी जाणार आहे, एकक स्थानी शून्य त्यामुळे दोन नी जाणार आहे, दोन अधिक शून्य दोन होतं त्यामुळे तीन नी जाणार नाहीये आणि वीस ला चार नी भाग जातो त्यामुळे चार येणार आहे, एकक स्थानी शून्य त्यामुळे पाच नी पण जाणार आहे. नेक्स्ट सहा नी जाणार नाही कारण दोन नी फक्त गेलाय, दोन आणि तीन न भाग जात असेल तर सहा नी जाणार आहे, सात नी भाग जात नाही याला, आठ नी पण नाही जाणार आहे, नऊ नी नाही जाणार आहे, नेक्स्ट दहा नी जाईल आणि शेवटची संख्या असणार आहे आपली वीस नी जाईल. आता इथं आपल्याला काय करायचंय बघा, जे सामायिक विभाजक आहेत ते लिहून घ्यायचे तिथं आपल्याला. आता सामायिक विभाजक म्हणजे काय, तर चाळीसचे विभाजक आणि वीसच्या विभाजकात जे सेम अवयव आहेत, सेम विभाजक आहेत ते आपण लिहायचे आहेत. म्हणजे बघा पहिला जो विभाजक आहे एक एक, हे दोघांच्यात पण आहे त्यामुळे एक लिहिलेलं आहे. दुसरा जो विभाजक आहे दोन आणि दोन आहे त्यामुळे दोन लिहिलेलं आहे. तिसरा विभाजक किती आहे बघा, चार आणि चार आहे त्यामुळे चार लिहिलेलं आहे. सगळ्यात मोठा जो कॉमन विभाजक असतो तो आपण घेणार आहे, तर तो आहे आपला वीस, म्हणून आपण इथे लिहिलेला आहे वीस, म्हणजेच मसावि किती असणार आहे याचा वीस असणार आहे. आता बघा नऊ आणि पंधराचं लसावि काढायचंय आपल्याला, तर लसावि काढताना काय करायचंय, तर विभाज्य वापरून करायचंय. म्हणजे नऊचे विभाज्य कुठले कुठले असणार आहेत, तर विभाज्य म्हणजे काय बघा, तर नऊ या संख्येने कोणकोणत्या नंबरला भाग जातो, म्हणजे नऊनी कुठल्या कुठल्या संख्येला भाग जातो, तर नऊ या संख्येने नऊच्या पाड्यातल्या संख्येला भाग जातो आणि त्याच्यापेक्षा पण मोठ्या संख्यांना भाग जातो. पण सुरुवात आपली काय होते तर नऊच्या पाड्यापासून होते, म्हणजे तिथे आपण लिहिणार आहे नऊचा पाडा, नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नऊ सत्ते त्रेसष्ट, डॉट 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 नव्वद आणि पुढे पण संख्या असणार आहेत. इथे बघा पंधरा, पंधराचे विभाज्य, आता पंधराचे विभाज्य म्हणजेच काय असणार आहेत तर पंधराच्या पाड्यातली संख्या असणार आहेत. म्हणजेच कुठल्या कुठल्या संख्या असणार आहेत बघा, तर बघा पंधरा, तीस, पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाचे पंच्याहत्तर, पंधरा सख नव्वद, डॉट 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 पुढं पुढं पंधराचा पूर्ण पाडा. तर आता इथं पण आपल्याला काय करायचंय तर सामाज सामायिक विभाज्य लिहून घ्यायचे पहिल्यांदा. तर सामायिक विभाज्य जे आहेत ते कुठले कुठले असणार आहेत तर दोन्हीच्या विभाज्य आहेत, नऊचे विभाज्य आणि पंधराचे विभाज्य, त्यातले कॉमन म्हणजेच कुठले तर इथं बघा पंचेचाळीस एक आहे, इथं पण पंचेचाळीस आहे आणि नव्वद, नऊ दहा नव्वद आणि इथं पण नव्वद आहे, म्हणजेच काय असणार आहे इथं पंचेचाळीस आणि नव्वद आलेले आहेत आणि अजून असणार आहेत इथं पण सुरुवातीचे जे आलेले आहेत ते लिहायचे आहेत. म्हणजेच आता याच्यावरून लसावि लिहिताना काय करणार आहे आपण तर लसावि बरोबर जो सुरुवातीचा पहिला जो कॉमन येतो विभाज्य तो म्हणजेच आपला काय असणार आहे लसावि असणार आहे. आणि इकडे लिहिताना काय करायचंय आपल्याला तर शेवटचा जो सामायिक विभाजक असणार आहे तो म्हणजेच आपला काय असणार आहे मसावि असणार आहे. दुसऱ्या पद्धतीने बघतोय की मसावि आणि लसावि कसा काढायचा आणि दुसरी पद्धत आहे ती आहे आपली अवयव पद्धत. आणि अवयव पद्धतीने काय करायचंय बघा आपल्याला तर पहिल्यांदा अवयव काढून घ्यायचे आहेत. म्हणजे कुठल्या संख्येचे अवयव काढणार आहे, ज्या दिलेल्या ज्या संख्या आहेत त्या संख्यांचे आपल्याला अवयव काढून घ्यायचे आहेत. तर इथं पहिल्यांदा काय करायला लागेल बघा, अवयव काढताना सगळ्या जे अवयव ज्या संख्येने आपण भाग घालवणार आहे त्या सगळ्या संख्या आपल्याला मूळ संख्या आल्या पाहिजेत. तर पहिल्यांदा जो चाळीस घेतला तर चाळीस चाळीसला भाग घालवताना काय करायला लागेल आपल्याला तर बे दोन्ही चार, बे शून्य शून्य, अवयव कसे काढायचे त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळेल. बे के बे, बे शून्य शून्य, बे पंचे दहा आणि पाच एके पाच. त्याच पद्धतीने तीसचे अवयव काढायचे आहेत. बे के बे एक राहिला, बे पंचे दहा, तीन पाची पंधरा आणि पाच एके पाच. आता बघा चाळीसचे जे अवयव आले होते ते कुठले कुठले होते आपले तर दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले पाच म्हणजे बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ आणि आठा पंचे चाळीस. त्याच पद्धतीने तीसचे अवयव लिहायचे आहेत आपल्याला तर तीसचे अवयव होते ते आपले दोन गुणिले तीन गुणिले पाच हे आपले तीसचे अवयव होते. आता आपल्याला काय काय करायचंय, जसं सामाजिक विभाज सामायिक विभाजक वगैरे लिहिलं होतं त्या पद्धतीने आपल्याला काय करायचंय तर सामायिक अवयव लिहायचे आहेत. तर सामायिक अवयव म्हणजेच काय बघा तर दोन्हींच्यात असणारे सेम संख्या, वरती पण दोन आहे खाली पण दोन आहे, म्हणजे ह्यातली एक संख्या दोन आली, दोन दोन खाली नाहीये फक्त पाच आहे, त्यामुळे हे पाच आणि हे पाच म्हणजे सामायिक अवयव जे काय ते आलेले आहेत आपले दहा, हे सामायिक अवयव आलेले आहेत. म्हणजेच आपला मसावि जो असणार आहे, मसावि किती असणार आहे आपला दहा मसावि असणार आहे, कितीचा चाळीस आणि तीसचा. त्याच पद्धतीने लसावि काढताना पण आपल्याला काय करायचंय तर अवयव काढून घ्यायचे आहेत नऊचे आणि पंधराचे.
आणि काय करायचंय बघा, तीन त्रिक नऊ आणि तीन एके तीन, आणि इकडं पण काय येणार आहे आपले पाच त्रिक पंधरा आणि तीन एके तीन हे आपले अवयव झालेले आहेत. मग पहिल्यांदा आपल्याला अवयव लिहून घेणार आहेत. नऊचे अवयव आलेले आहेत आपले तीन गुणिले तीन, पंधराचे जे अवयव आले होते ते आपले आहेत पाच गुणिले तीन. आता पहिल्यांदा लिहिणार आहे आपण सामायिक अवयव. सामायिक अवयव म्हणजे दोघांच्यात सेम असणारे नंबर, म्हणजेच कुठले आहेत आता इथं तीन आहे, इथं पण तीन आहे, म्हणजे तीन हा त्यांचा काय झालेला आहे सामायिक अवयव आलेला आहे. आणि असामायिक अवयव पण लिहायचे आहेत आपल्याला. तर असामायिक अवयव म्हणजे काय, त्या दोघांच्यात समान नसलेले अवयव म्हणजेच असामायिक. आता कुठला आहे, तीन पण ह्यात नाहीये आणि पाच त्यात नाहीये, म्हणजे तीन गुणिले पाच म्हणजेच किती आलेले आहेत पंधरा आलेले आहेत. आता आपल्याला लसावि काढायचं आहे, तर लसावि काढताना आपल्याला काय करायचंय बघा, लसावि बरोबर सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव, म्हणजेच बघा तीन गुणिले पंधरा आलेले आहेत आणि तीन गुणिले पंधरा म्हणजेच काय आलेले आहे पंचेचाळीस आलेले आहे. हा आपल्याला लसावि असणार आहे. आता बघतोय तिसरी पद्धत बघतोय आपण, तर पंचेचाळीस आणि तीसशे एकत्र अवयव करून एकत्रच मसावि आणि लसावि कसा काढायचा, आणि ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. ही पद्धत मध्ये काय करायला लागेल बघा, आपल्याला अवयव पहिल्यांदा काढून घ्यावे लागतील. म्हणजेच बघा इथं पंचेचाळीस लिहून घेतलेलं आहे, इथं तीस लिहून घेतलेलं आहे आणि अवयव काढायचे म्हणजेच काय, परत ह्या दोघांना सेम संख्या अशी शोधायची की त्या दोन्ही संख्येला भाग जाईल आणि ती संख्या मूळ संख्या असली पाहिजे. म्हणजेच बघा पाचनी भाग जातो, म्हणजेच पाच नवी किती आलेले आहेत आपले पंचेचाळीस आणि पाच सख किती आलेले आहेत तीस आलेले आहेत. आणि त्याच पद्धतीने नऊ आणि सहाला भाग जाणारी संख्या शोधायची आपल्याला, म्हणजे तीन ही नऊ आहे म्हणून तीन नी भाग आलेला तर तीन त्रिक नऊ आलेले आहेत आणि तीन दोन्ही किती आलेले आहेत आपल्याला सहा आलेले आहेत. आता दोन आणि तीन हे आपल्या मूळ संख्येला, त्यामुळे त्या दोन्ही संख्येला भाग जात नाहीये. तर इथं बघा हे जे आलेले इकडचे नंबर असतात ते म्हणजेच काय असतात सामायिक अवयव असतात आपले, आणि ह्या खालच्या ब्लॉक्स मधले आलेले असतात ते म्हणजेच काय असतात आपले असामायिक अवयव असतात. ते पहिल्यांदा आपण लिहून घेऊया. म्हणजेच बघा सामायिक अवयव बरोबर काय असणार आहे पाच गुणिले तीन म्हणजे पंधरा आलेले आहेत आणि असामायिक अवयव किती आहेत आपले तीन गुणिले दोन म्हणजेच किती आलेले आहेत सहा आलेले आहेत. आता मसावि म्हणजेच काय असतो, तर सामायिक अवयव म्हणजेच आपला काय असतो मसावि असतो, म्हणून मसावि बरोबर किती असणार आहे आपले पंधरा असणार आहे आणि लसावि बरोबर किती असणार आहे तर सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव म्हणजेच किती असणार आहे तर पंधरा गुणिले सहा, पंधरा सख नव्वद, म्हणून लसावि असणार आहे तो आपला नव्वद असणार आहे. या ठिकाणी आपल्या तिन्ही पद्धती संपलेल्या आहेत. तुम्हाला कुठली पद्धत आवडली ती मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.